धामणगाव रेल्वे तालुक्यामध्ये कावली वसाह परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात संत्रा उत्पादक शेतकरी आहे. यावर्षी मात्र अज्ञात रोगाने आक्रमण केल्याने शेतकरी उत्पादक चिंतेत असल्याचे चित्र परिसरामध्ये दिसून येत आहे. या परिसरामध्ये चिंचपूर, पिंपळखुटा, कावली, वाठोडा, दाभाडा, जळगाव, गव्हाणी पाणी, मंगरुळ दस्तगीर, वाघोली आणि जुना धामणगाव आदी गावांमध्ये संत्रा उत्पादक शेतकरी आहे. संत्र्याचे उत्पादने ही बऱ्यापैकी हे शेतकरी घेतात. इतर उत्पन्नापेक्षा संत्र्याच्या उत्पादनामध्ये शेतकऱ्यांना बऱ्यापैकी आर्थिक सुविधा मिळत आहे. साधारणतः आंबिया आणि मिरू असे दोन बार शेतकरी घेतात, परंतु आंबिया बऱ्यापैकी शेतकरी घेतात, परंतु यावर्षी अज्ञात रोग आल्याने शेतकरी चिंतेत सापडला असल्याचे काही शेतकऱ्यांनी यावेळी सांगितले. एकीकडे कमी पावसाळा असल्यामुळे आणि दुसरीकडे मोठ्या प्रमाणात तापमानामध्ये वाढ झाल्याने या रोगाची लागण झाले असल्याचे वक्तव्य काही शेतकऱ्यांनी वर्तवले. तरी अज्ञात रोग हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आता आपल्या हातचा आंबिया बार सुद्धा जाणार असल्याचे शेतकरी बोलत आहे. साधारणतः संत्र्याच्या झाडावर हिरवी फळे आहे, मात्र ती फळे एकदम काळपट येऊन तसेच काही प्रमाणात पिवळे येऊन ते खाली पडतात. अनेक शेतकऱ्यांच्या संत्रा बागायतीमध्ये संत्र्याचा खस दिसून येत आहे. या परिसरामध्ये शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांकडे संत्रा बागायती आहे त्या शेतकऱ्याने उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये संत्र्याची मशागत केली. विविध प्रकारचे रासायनिक तसेच अनेक फवारांनी महागडी फवारणी सुद्धा केली, परंतु वातावरणाच्या बदलामुळे अशा या रोगाने आक्रमण केल्याने चिंतेचे सावट या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना म्हणजेच पडले असल्याचे सध्या तरी या परिसरामध्ये दिसून येत आहे. गेल्या चाळीस ते पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही या संत्र्याचे उत्पादक घेत आहोत, परंतु अशा या काळपट फळ होताना पहिल्यांदाच पाहत आहे. ओंकार इंगळे, शेतकरी, कावली. वातावरणाच्या बदलामुळे किंवा अधिक तापमानामध्ये वाढ झाल्याने अशा रोगाची लागण झाली असल्याचे दिसून येत आहे. प्रदीप केचे, जनता टाइम्स चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.